तालुक्यात जलजीवन योजनेची कामे थातूर-मातूर, जलजीवन मिशन योजना पूर्णपणे फेल. कमिशनखोरीमुळे कामांचा दर्जा खालावला. हर घर नल हर घर जलचा नारा देत मोठा गाजावाजा करत जलजीवन मिशनचे काम तालुक्यात मोठ्या धुमधडाक्यात सर्वत्र सुरू करण्यात आले. मात्र सदर मिशन अपयशी ठरत असल्याचे दिसत आहे. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबास नळ योजनेद्वारे थेट घरापर्यंत पाणी देण्यासाठी ही योजना राबवली जात आहे. त्या अनुषंगाने तालुक्यात कामे चालू आहेत. मात्र कंत्राटदाराकडून कामात अनियमितता दिसून येते. तसेच काही गावात कामांना उशिरा सुरुवात झाल्यामुळे काही गावे या जलजीवन मिशन योजनेपासून वंचित राहणार आहेत. हर घर नल या संकल्पनेतून शासनाच्या वतीने जलजीवन मिशन सुरू करण्यात आली. ही योजना ग्रामीण भागातील लोकांसाठी वरदान ठरणार होती. परंतु ग्रामीण भागातील लोकांसाठी या योजनेअंतर्गत कामे सुरू करण्यात आली. मात्र यात गैरप्रकार आढळून येऊन कुठे कमिशनखोरी कारभारामुळे कंत्राटदारांच्या या ही जी काही योजना आहे, कंत्राटदारांच्या या कमिशनखोरी कारभारामुळे ही योजना फेल ठरत आहे. योजनेतील कामात मोठ्या प्रमाणात अनियमितता आहे. कुठे कुठे फक्त अर्धवट खड्डे खोदून ठेवलेले आहेत, तर कुठे पाण्यासाठी फक्त टाकी उभी करण्यात आली आहे, तर त्या ठिकाणी पाईपलाईन नाही, तर काही ठिकाणी पाणी संकलनासाठी टाकी नाही. कामाचा कालावधी संपून ती कामे निकृष्ट दर्जाची बनवण्यात आल्याची कुजबूज सुरू आहे. त्यामुळे शासनाच्या वतीने राबविण्यात येणारी जलजीवन मिशन ह्या जीवनदायी योजनेतून मिळणाऱ्या शुद्ध व स्वच्छ जलापासून लोकांना वंचित राहण्याची वेळ आली आहे, असा सवाल उपस्थित करून तालुक्यातील जनतेची ही जलजीवन योजना पूर्णपणे फेल ठरत असल्याचा आरोप केलेला आहे. शासनाकडून कोट्यावधी रुपयांचा निधी गावोगावी मिळत असल्याची चर्चा आहे. मात्र या योजनेकडे कुणाचेही लक्ष नाही. काही ठिकाणी पाईपलाईन थातुरमातुर करून शासनाच्या निधीला कात्री लावण्यात येत आहे. अनेक गावात अपूर्ण अवस्थेत कामे झाल्याचे दिसून येत आहे, तर काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात निकृष्ट काम करण्यात आले आहे. पैसे उकळण्याच्या हेतूने तालुक्यात अनेक ठिकाणी निकृष्ट दर्जाचे काम. शासनाकडून कोट्यावधीचा निधी खर्च करून ही जलजीवन मिशन योजनेची कामे करण्यात आली आहे. परंतु केवळ पैसे उकळण्याच्या हेतूने कंत्राटदार हे कामे करत असून निकृष्ट दर्जाची पाईपलाईन, पाईपलाईन खुदाची उंची कमी ठेवणे यासह अनेक कामात त्रुटी ठेवून पैसे उकळण्याचा उद्योग चालू आहे. होणाऱ्या कामांकडे दुर्लक्ष. ग्रामीण भागात योजनेअंतर्गत नळ जोडणीची कामे केली जातात. मात्र जिल्हा परिषदेचे पदाधिकारी कंत्राटदार व कमिशनखोरीमुळे लक्ष देत नसून होणाऱ्या कामांकडे दुर्लक्ष करीत आहेत. विवेक पवार यांना कॉल प्रतिक्रिया मागण्याकरिता कॉल केला असता कोणत्याही प्रकारची उत्तरे दिली नाहीत. विवेक पवार, उपविभागीय अभियंता, पाणीपुरवठा विभाग, मौदा. CT India News साठी प्रतिनिधी अनिल ढोलवार, मौदा.